काय भाव दिले आज?
700 रुपये म्हणतोय.
700.
हा.
तुम्ही संपत परत.
2048. नाही नाही, सुरुवातीला 2048. तुम्ही त्या दिवशी बोललो ना, दाखवा 2048 वाटताय.
हा, नवीन प्लॉट चालू झाला का?
हा, त्याचा तिसरा कोडा आहे आज.
तिसरा.
हा.
किती आणले तिसरे पुढे?
आज काल होते 190.
हा,
आज 190 आहे खाली.
90.
हा.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघतात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आणि आत्ता संध्याकाळचे वाजले 6:30, 6:45 आणि वातावरण एकदम फ्रेश आहे ना. आता मार्केट काय टोमॅटोचं, तर मार्केटमध्ये जाऊन बघू. तर कंटिन्यू राहा शेवटपर्यंत राहा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना. आणि चला जाऊया मार्केटमध्ये. आणि सध्या मित्रांनो दोन लाईनी चालू आहे. 6:45, 7 वाजले आणि दोन लाईनी कंटिन्यू आहे. तर गर्दी पण आहे, पण रेट काय आहे ते आपण तिथं गेल्यानंतरच कळल. तर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. काय भाव चालू आहे आज आप्पा?
आज 680 रुपयांनी एक्सपोर्ट दिलं गोवा.
एक्सपोर्ट लोकलला काय
लोकल 500, 550, 600 पर्यंत.
कोणती व्हरायटी तुमची?
आर्यमान.
अरे वन संपत आले का आता?
हो, ये शेवटचा कुठं आहे हा?
शेवटचा एक्सपोर्ट कोणती मग? नवीन प्लॉट चालू आहे तो का?
हा, नाही, ते आर्यमानच.
कोणती ती? अरे वनच आहे का? याची परिस्थिती कशी प्लॉटची?
प्लॉटचा आवरेज नाही पाहिजे तसं.
आत्ता जो संपत आला किती कॅरेट निघाले आत्तापर्यंत
त्याचे 1100 कॅरेट झाले.
एक एकरमध्ये का?
हा, एक तर म्हणजे 4000 काडी आहे, 8 फूट खाली आहे.
हां हां. बाकी नवीन प्लॉट कसा आहे त्याचे, म्हणजे
तो याच्यात जवळपास राहील.
सेम सेम आहे का?
हो, सेम.
कोणते गाव?
धारणगाव निफाड.
चालतं. काय भाव मागताय मित्र?
हं?
काय भाव मागताय?
680.
680. नवीन माल आहे का? कोणती व्हरायटी?
2174.
2174. प्लॉटची कंडिशन कशी?
चांगली.
म्हणजे नवीन व्हरायटी तर काय प्रॉब्लेम वगैरे काही?
नाही, काय अडचण नाही.
ते किती लावलेला आहे प्लॉट?
प्लॉट 1 एकर आहे.
एक एकरला खर्च किती आला?
साधारणतः 60-65 हजार.
60-65 हजार. चालतंय. नवीन प्लॉट आहे का?
हो.
त्याच्या अगोदर होता का?
मग होता ना.
कोणता होता?
2174.
2174. संपला का तो?
नाही, चालू आहे ना तो.
म्हणजे दोन्ही पण प्लॉट चालू आहे का आता?
हो.
चालतंय. जुन्या प्लॉटला किती निघाले ॲव्हरेज?
साधारण वो जो बोलो क्या तुमको खाली करना पड़ेगा, लेकिन 1000 से लेने वाले आज. <laughs> बोलो तो गाले का नाम.
अगले महिने त्याचे किती निघाले ॲव्हरेज?
साधारणतः आहे ना, एकरी 1700 जाईल नाही का?
याला कोणती व्हरायटी म्हटलं?
2174.
2174. ॲव्हरेज चांगलं देते का दोन याच्यापेक्षा, आर्यमानपेक्षा?
हो, चांगलं ते. आर्यमानपेक्षा चांगलं ते.
चालतंय. कोणतं गाव म्हटलं?
बोराळे, बोराळे.
बोराळे, इथं वणी.
हो.
चालतंय, ठीक. भाव मागता आपला तुमचे तांबटे?
500, 550, 600.
कोणती व्हरायटी?
वराठी आर्यमान आहे.
अरे माने का?
हां.
कोणतं गाव म्हटले?
चिंचखेड.
इकडं ट्रॅक्टर चिंचखेड रोडून ट्रॅक्टर घेऊन आले का?
हो.
चालतं. किती कॅरेट आहे आज?
आज थोडे कॅरेट आहे, 26 कॅरेट.
तांबटी संपत आली का?
हा, तांबट संपत आले.
किती लागेल होती?
दोन बिघे होते.
खर्च किती आला होता एक दोन बिघ्याला?
खर्च भरपूर होईल आहे. खर्च काय 1 लाख रुपये खर्च होईल.
वसूल झाला का नाही काही थोडाफार?
नाही, काहीच नाही वसूल आज.
नाही ना?
हा हा
ॲव्हरेज तांबाट्या निघाल नाही पाहिजे तेवढ्या ना.
हा, तांबट नाही.
चालतंय.
हा.
तर मित्रांनो, भाव वाढत तर आहेच, पण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ॲव्हरेज निघत नाही आहे, त्यामुळं प्रॉब्लेम आहे. येऊन एकच होत आहे, तरी पण सध्या तरी भाव वाढत आहे, हे महत्त्वाचा विषय. तर अजून पण बघू शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे बाकी. सध्या एकच लाईन आहे, एक लाईन पूर्ण संपली 10 एक मिनिटात.
होय, काफी कम नहीं होगा, 1 रुपया कम नहीं होगा. नो बात कर ले, जल्दी बात कर.
जातो ना, फक्त पावती जमा करतो.
आकडा दिली पक्का धरेल 700 वर जाईल तो.
नहीं खाली होगा, नहीं खाली होगा, नहीं होगा. मोटा नहीं, मीडियम, बहुत मीडियम है, बहुत मीडियम है. आपको नहीं खाली होगा, मेरे को मालूम है. क्या कोई इधर भी डालेंगे उधर.
मेरे सब चल जाएगा.
दुसरा काय भाव मागताय?
681 रुपये पर्यंत भेट राहील भाऊ.
681.
बघा पावती घेऊन मला.
नाही घेतला ना व्हिडिओ,
नाही, बरोबर आहे ना.
बरोबर आहे.
ही बघा, ही एक आहे, पावणे एक आहे ना. 681 रुपये.
माल कमी पडतोय म्हणून एवढे व्यापारी आता येत आहेत,
नाही हो, कसला माल कमी आहेच ना, मला आहे भरपूर आहे, चार चार लाईन आहे.
भाव वाढलाय म्हणून.
भाव वाढला.
चालतं. किती कॅरेट आहे आज?
आहे ना, 150 कॅरेट आहे, 150.
किती? 150. चालतंय. सांगताय मित्र?
मीडियम चालू आहे 650 700 पर्यंत.
650 700. कोणती व्हरायटी?
नवीन माल चालू आहे 700. अरे मान मीडियम आहे,
अरे वा, मीडियम आहे का? प्लॉट संपत आलाय का?
संपत आलाय आता.
किती दिवस चालेल अंदाजे?
अजून बाकीचे प्लॉट चाला महिनाभर, पण कमी.
तुझा किती दिवस चालेल?
माझे आता 8 दिवस चाला फक्त.
8 दिवस. नवीन नवीन प्लॉट आहे का आज?
शेवट 4-5 फूट.
शेवट आहे?
नाही, आता शेवट आहे 4.
शेवट आहे ना. किती लावलेले होते तांबटे?
मी 1 एकर लावला होता.
खर्च किती आला होता एक एकर?
खर्च आला होता 1 लाखाच्या पुढं.
वसूल झाला का नाही?
टिबल झाले.
झालं ना. ॲव्हरेज काय दिलं एक एकर तरी?
आवरेज कमीच आहे यंदा, तरी 1200-1300 कॅरेट.
1200-1300 आतापर्यंत निघाले का?
हा.
अजून किती होतील पुढे? एक दोन अजून
काय 100-200 कॅरेट. बाकी काही नाही आता, एवढंच म्हणजे ना याच्या पुढं माल नाही आता.
माल नाही ना?
नाही.
चालतंय. उन्हाळ्या लावतो का नाही?
उन्हाळी नाही लावत, पावसाळीच फक्त.
याच पावसाळीच बघ. कोणत्या गावचं म्हटलं?
हा धानोरे.
गाव कोणतं म्हटलं? जानोरी.
हो धानोरे धानोरे.
धानोरे.
हा धानोरे.
चालतंय. काय भाव दिले आज?
700 रुपये म्हणतोय.
700.
हा, 20 48.
तुम्ही संपता संपता म्हणताय पण घेऊनच त्या परत मार्केट.
हा,
माल संपला म्हणताय पण घेऊनच त्या परत.
नाही नाही, सुरुवातीला 20 48. तुम्ही त्या दिवशी बोलले ना, दाखवा 20 48 तोडताय.
हा, नवीन प्लॉट चालू झालाय तिसरा.
हा, त्याचा तिसरा खोडा आहे आज. हा, आज काल होते 190, आज 190 आहे खाली.
किती आणले तिसरे कुठे? हा, 90.
हा, गोल्टी काही हे धरून असं
चालतंय.
एवढे दिले यांनी, पण मग यांच्या काय काय
गाड्या वगैरे कळलं आता ते किती होता
नाही नाही नाही, तसं या जातो त्यांच्या खाली करायला आपण.
फिक्स आहे होते.
हा, जात राहतो. 2-4 गाड्या खाली केल्या त्यांच्याकडे याच्या आधी.
चालतंय.
आपल्या त्या दिवशी मुलाखत त्याच्या आधी झाली असं.
एवढेच आहे ना आज?
हा, एवढं
चालतंय. आज एकटेच आले का पाहुणे पण?
आहे ना. नाही दाजी आहे ना, पावत्या करायला पाठवली. <laughs> हो चालेल, धन्यवाद.
चालतंय चालतंय. चला. काय भाव मागता आप्पा आज?
750 रुपये.
750. किती कॅरेट आहे आज?
150.
150. व्हरायटी कोणती?
अरे मन, अरे मन.
अरे मान. प्लॉटची कंडिशन कशी सध्या?
प्लॉट डॅमेज आहे थोडे.
गेले का? शेवट किती निघतील अजून? किती पुढे होतील?
हा, होतील अजून 500-600.
500-600 कॅरेट. किती लावलेली तांबटी?
एक बिघा.
खर्च काय किती आला एक एक बिघ्याला?
खर्च साधारण 50-1 हजार रुपये.
वसूल होतील का?
तर असं मार्केट राहिलं तर व्हायला पाहिजे.
होईल ना? चालतंय. किती प्लॉट आहे अजून तुमच्या का एरियामध्ये?
काही नाही, प्लॉट थोडे आवरले 10-10%.
10-20%. चालतंय. कोणतं गाव म्हटले?
कोटमगाव, लासलगाव कोटमगाव.
चालतं. संध्याकाळचे 7 वाजून गेले मित्रांनो. अंधार पण पडतोय आणि गर्दी आहेच.
तुम्हारा माल किधर खाली होता है?
काय भाव मागताय आपण आज?
300 रुपये.
किती फक्त?
300.
का बरं?
काय माहित आता काय झालं काय माहित.
व्हरायटी कोणती?
10-15 मध्ये आधी 700-800 करतात, मागून लगेच 300 करतात.
कोणती व्हरायटी?
हे सांग का नको वराठी.
कोणती व्हरायटी कोणती?
त्यांना विचारा.
क्या भाव चल रहा है सेठ आज?
अभी चल रहा है भैया 6, 6.5, 6.25 Local local.
650 लोकल. Export को क्या है आज?
एक्सपोर्ट का 800, 750 ऐसा।
750 तक. ये भाव बढ़ता रहेगा क्या अगले महीने तक?
नहीं, कल तो उम्मीद है बढ़ने का, आगे कुछ नहीं बोल सकता।
जैसा माल बिकेगा वैसा रेट बढ़ेगा.
आगे आगे मंडी डाउन होएगा ना तो जाहिर सी बात है लमसम।
हाँ, इधर भी डाउन हो जाएगा. चलेगा, चलो.
ठीक है।
काय भाव मागता आप आज?
100 रुपये घरे शिवाळे.
त्या ठिकाणी एवढा चांगला माल आणून ते 600-700 रुपये मागताय, पण त्या ठिकाणी असा विषय आहे का त्या झाडाला एवढा माल नाही.
हा ना, ॲव्हरेज देत नाही.
हा, आवरेजचा विषयच नाही. हा, म्हणजे तुम्ही 700-800 कॅरेट तुम्ही बिघ्यामध्ये काढणार होते 20 गुंठ्यामध्ये.
हां हां
हा, त्या ठिकाणी तुमचा फक्त काय 600 600 प्लस मायनस
हां, मायनसमध्ये चालू आहे.
मायनसमध्ये चालू आहे.
एक बिघा लावलेला आहे का?
म्हणजे हा, म्हणजे आमचा हा एकर आणि त्यानंतर हे पण आहे, पण त्याच्यामध्ये ना एवढी मार्केट सुद्धा परवडणार नाही.
एक बिघा लावलेला आहे. कोणती व्हरायटी
वराठी चुकली आम्ही.
कोणती लावली?
आम्ही आर्यमान लावली ती, पण मग त्या ठिकाणी त्या व्हायरस वगैरे सगळ्या गोष्टी आल्या.
हां, जास्त. कोणतं गाव म्हटले?
जिवाळे जाते नाही.
कोणता तालुका?
हा, तालुका निफाड.
तालुका कोणता? निफाड तालुका.
हा, काय उपयोग नाही.
चालेल. व्हरायटी कोणती म्हटली?
आर्यमान आहे.
आर्यमान आहे ना?
हा, त्या ठिकाणी
चालतंय. पूर्ण मार्केटमध्ये तीच आहे ना, तिला काय प्रॉब्लेम नाही.
नाही, मार्केटचा काय विषय नाही, पण मग त्या ठिकाणी मार्केटचा येते पण हेच नाही ना हो. क्वालिटी खूप चांगली आहे, पण भाव नाही.
हां, भाव नाही. चालतंय, आता वाढतोय ना.
हा, वाढतोय, पण मग त्या ठिकाणी उत्पन्न नाही ना.
ॲव्हरेज पण देत नाही हो,
मग 600 रुपये कॅरेट जरी झालं तर तुमचं हा उत्पन्न नाही.
तरी उत्पन्न नाही निघणार तेवढं. उत्पन्न नाही निघणार तेवढं. येऊन एकच होतं होत.
हा.
चालतंय. तर मित्रांनो, एकंदरीत असं मार्केट आहे, 600 रुपये प्लस चालू आहे आणि नवीन मालाला 700पर्यंत चालू जात आहे. तर मार्केट वाढतंय हे खूप महत्त्वाचा विषय आहे. आणि मित्रांनो, तुमचे प्लॉट कसे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काय वाटतं मार्केटबद्दल ते पण कमेंट करा. व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि आपण व्यापारी जे गाळ्यावरती जाऊन 50, 20, 30 रुपये कमी करतात ते आपण विचारलं काय व्यापाऱ्यांना, तर त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा माल जवळपास प्रत्येक कॅरेटमध्ये थोडाफार खराब असतो, किडीचा असतो, थोडा मीडियम माल सांगून बारीक पण टाकता, असं पण होतंय. त्यामुळं शेतकऱ्यांनी पण सपोर्ट केला पाहिजे, त्यानंतरच मार्केट चांगलं भेटू शकतं किंवा 50-40 रुपये जे कमी होत आहे ते होणार नाही आहे. तर शेतकऱ्यांनी तुम्ही पण लक्ष द्या, चांगला माल आणण्याचा प्रयत्न करा. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.